नरसिंहवाडी उपसरपंचपदी विद्या कांबळे यांची निवड. येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ विद्या बजरंग कांबळे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच चेतन चंद्रकांत गवळी हे होते. उपसरपंच रमेश मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा रोटेशनप्रमाणे व ठरलेल्या वेळेत दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी ग्रामपंचायत सभागृहात सोमवारी दुपारी दोन वाजता विशेष बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी सर्वानुमते सौ विद्या बजरंग कांबळे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याची घोषणा सरपंच चेतन गवळी यांनी केली. या निवडीनंतर नूतन उपसरपंच सौ विद्या कांबळे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दत्तगुरू आघाडीचे कार्यकर्ते तसेच प्रबुद्धनगरमधील समाज बांधवांनी या निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी बोलताना नूतन उपसरपंच सौ विद्या कांबळे म्हणाल्या, बौद्ध समाजाला मोठे प्रतिनिधित्व दिल्याबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी यांच्यामुळेच हे शक्य झाल्याचे सांगत दिलेल्या संधीचा गावातील चांगल्या कामासाठी निश्चित उपयोग करीन अशी ग्वाही दिली. यावेळी गटनेते माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, सदस्य रमेश मोरे, माजी सरपंच सौ राजश्री कांबळे, शिरोळ तालुका आरपीआय अध्यक्ष संजय शिंदे, माजी सदस्य विनायक कांबळे, मराठा क्रांती लोक मोर्चा राज्य समन्वयक सागर धनवडे, माजी सरपंच सौ चित्रा सुतार, सदस्य पूनम जाधव आदींची भाषणे झाली. या निवडीवेळी ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम, ग्रामसेवक हेमंत कोळी तसेच सामाजिक कार्यकर्ते बजरंग कांबळे, रघुनाथ शिंदे, मोहन काळे, रमेश सुतार, अनिल मानगावे, श्रीनिवास कांबळे, गणेश सुतार, प्रीतम साळुंके, पिंटू मोरे आदी प्रमुख नेत्यासह ग्राम ग्रा कार्यकर्ते व गा ग्रामस्थ उपस्थित होते.
काय झालं तर छत्रपती शाहू महाराजांच्या काळातला जर विषय सांगायचा झाला तर छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्या आरक्षणाच्या कार्यक्रमानुसार दोन हजार दोनला त्याला शंभर वर्षे पूर्ण झाली आणि त्या आरक्षणामुळं आम्ही आम्ही बहुजन समाजातील जे व्यक्ती आहे ते आम्ही या खुर्चीपर्यंत येऊ शकलो. ही खरी वास्तविक शाहू महाराजांची किमी आहे. आणि अशा आणि मागासवर्गीय समाजामधून जर बहुजन समाजामधलं जर झालं तर दादा या पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासात, ग्रामपंचायत इतिहासात ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच निवड झालेली नव्हती आजपर्यंत या पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासात, पण प्रथमच तुम्ही ती करून दाखवली, त्याबद्दल मी तुमचे विशेष अभिनंदन करतो. आणि इथल्या पुढच्या देखील काळात हे आमच्या बौद्ध समाजावर तुमचं बॉडीचं ग्रामपंचायत सदस्यांचं लक्ष असावं अशा पद्धतीची विनंती करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय गुरु.
तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, नंतर महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ यांना विनम्र अभिवादन करून आज नरसिंहवाडी ग्रामपंचायतमध्ये ज्या याच्यामध्ये विद्याताई विद्यावाहिनींची जी बिनविरोध निवड झाली, या निवडीच्या संदर्भामध्ये रिपब्लिकन पक्षाचा जाहीर पाठिंबा या ग्रामपंचायतीला कायमच आहे. आणि हे व्यासपीठ जे आहे हे दादांच्यामुळं आज ही निवड उपसरपंच पदाची माळ आमच्या बजरंगच्या मिसेसना म्हणजे वहिनींना ही देण्यात आली. या अभिनंदनीय आणि आनंदी आज आजचा दिवस आहे. त्यामुळे या ग्रामपंचायतीच्या मी सहर्ष आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
करतो, कारण ज्यावेळी आम्ही सत्ता बदलली त्यावेळी आमची जी कॅटेगरी ठरलेली होती की बाबा ह्या टायमाला हे, ह्या टायमाला हे, त्या पद्धतीनुसार आम्ही जो वहिनींना किंवा रमेशना, दादानी बिदानी आम्ही सगळ्यांनी मिळून जो शब्द दिलेला होता तो आम्ही आज शब्द पूर्ण केलेला आहे. आणि वहिनी, आम्ही त्या तुमच्या शब्दातून मुक्त झालोय. परत एकदा तुम्ही उपसरपंच झाल्याबद्दल अभिनंदन.
माझी बॉडी अर्ध्यात मायनॉरिटीमध्ये आली आली तरी मी काय त्याच्यामध्ये घाबरलो नाही आणि मला ते करायचं होतं, पण त्यावेळेला ते स्वप्न राहून गेलं आणि खऱ्या अर्थानं या समाजाला एक आमच्या म्हणजे सर्व ह्याच्यातून म्हणजे जनरलमधून कुठलं तरी पद मिळालं. आमच्या कांबळे वहिनींना मिळालं, ते त्यांचं हक्काचं पद होतं. त्या आरक्षणाच्या माध्यमातून आल्या, त्यांना ते सरपंच झाल्या, सरपंच पद मिळालं. त्यांनी पाच वर्ष अतिशय चांगलं काम केलं आणि धडाडीनं काम केलं. आम्ही त्यावेळेला सरपंच मायनॉरिटीत होते आणि बाकीचे हे होते. अशा परिस्थितीत देखील पाच वर्ष धडाडीनं त्यांनी ती टक्कर दिली. अनेक प्रकार झाले त्यांच्यावर, अनेक प्रकारानं त्रास देण्याचा प्रकार झाला, त्यांना पदावरनं खाली करण्याचाही प्रयत्न झाला. मग कुठं अतिक्रमणाच्या केसेस घातल्या, कुठं काय केल्या, पण सत्य जे असतं त्याला न्याय मिळतो आणि त्यातनं देखील ते बाहेर आले. आणि एक चांगलं काम खऱ्या अर्थानं एक दलित समाज
त्यांनी साथ दिली. त्यानंतर सुलभ शौचालयाचं पण काम आता जवळपास दहा बारा लाख रुपयाचं तिथलं काम सारखं ह्या सदस्य म्हणजे मुलूक मैदान तोच, म्हणजे एकदा जर हे घेतल्या पिछा धरल्या की म्हणजे एवढं काम म्हणजे तिथं दहा बारा लाख रुपयाचं काम शौचालयाचं चालू केलं, ते पण आता या पंधरा ऑगस्ट पर्यंत पूर्ण होईल. अशाच पद्धतीनं इथून पुढं ही कुणाची घरं राहिली असतील, हे राहिले असतील, सगळ्यांची कामं इथून पुढं होत राहतील.
धन्यवाद देतोय की एक मागासवर्गीय सदस्याला सर उपसरपंच पद मिळाले, त्याबद्दल मी पहिल्यांदा गावाचा आभार मानतो आणि बॉडीचा सुद्धा आभार मानतो.
इतर मी गावात बघते की फक्त पदासाठी लोक हपपलेले असतात, पण आपल्या गावची परिस्थिती वेगळी आहे. कामं सुद्धा होत असतात आणि पदं सुद्धा देत असतात. त्यामुळं मला अभिमान वाटते की या बॉडीचा सुद्धा आणि गावाचा सुद्धा की आमच्या समाजाला एक डे- डेप्युटी पदाचा हे पद मिळालं. त्या.
सांगितल्याप्रमाणे आमचं ठरलं होतं की रोटेशन प्रमाणे पुढच्या निवडी करायच्या आहेत, त्या पद्धतीनं आज यांची निवड झालेली आहे. आणि सांगण्यास आनंद होतोय की ज्यावेळी आम्ही इकडं आलो, उपसरपंच झालो, दादांच्या नेतृत्वाखाली काम चालू केलं, त्यावेळी पहिली माझी उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही प्रबुद्ध नगरमध्ये नऊ घराची नारळं आम्ही एका दिवशी फोडून त्या दिवशीच काम चालू केलेलं आहे. त्यावेळी.
बजरंग रावसा कांबळे यांची मुलगी वैष्णवी बजरंग कांबळे. सगळ्यांना माझा पहिला नमस्कार. तर आज जे पद मम्मीला उपसरपंचाबद्दल मिळाले त्याबद्दल या बॉडीचं पहिला <laughs> thank you, धन्यवाद सगळ्यांना की असंच मम्मीला सपोर्ट केला. आणि बऱ्याच मला वाटते की पप्पा जेव्हा निवडून म्हणजे निवडणुकीला थांबलेले तेव्हा बऱ्याच बऱ्याच जणांची कामं वगैरे करून दिलेली आहेत. आणि तुमची जे काही कामं असतील आपले सगळे दलित वस्तीची माणसं, तर पप्पा.